सांगितलं, रावण हा शिवजीची एवढी भक्ती करायचा, एवढी भक्ती करायचा, त्याच्यासारखं भक्त कोणीच नव्हता. त्याच्यासारखा भक्त. त्यानं भक्ती करत असताना माऊल्या हो, शिवलिंगाची भक्ती करत असताना एक दिवसची गोष्ट आहे, आई केकशी आहे ना, तिचं नाव काय? केकशी म्हणते, का रे रावणा, एवढी शिवजीची भक्ती करतस कैलासामध्ये जाऊन, असं करणं शिवजीलाच घेऊन ये नाही तसा. मग शिवजीला घेण्यासाठी ज्या वेळेस गेला, शिवजीकडे गेला, शिवजीला म्हणतात, शिवजी माझ्याकडे तुम्हाला चलावं लागतं. आणि असं ज्या वेळेस म्हटलं तर तू भक्ताच्या मागं तर कुठेही जातो, पण जात असताना शिवजीनं सांगितलं, मी तिथं येईल, हे लिंग घेऊन जा. त्या लिंगाचं नाव कोणतं आहे? आत्मलिंग. कोणतं? आत्मलिंग आहे हे. हे घेऊन जा. पण घेऊन जात असताना काही नियम आहेत. हे लिंग खाली ठेवू नको, खाली ठेवलं तर हे लिंग तिथून हलणार नाही. तुला तर धनुष्य हललाच नाही, तसंही हलणार नाही. मग त्याला असं वाटलं, घेऊन जात असताना, घेऊन जाताना नेलं, पण काळजी कोणाला पडली? कोणाला पडली काळजी? महादेवाला नाही पडली काळजी, कारण ह्या आत्मलिंगाच्या आत्मा म्हणजे आत्माच तिकडे जाणे. जर आत्मा जर तिकडे गेला शिवजीचा, इकडे पार्वती माता एकटी नाही राहील का? राहील ना एकटी. म्हणून काळजी पडली पार्वती मातेला. पार्वती म्हणते, गणेशा, आवाज दिला गणेशाला, गणेशा बघ बाबा काय करता येते तुला तर आता. तुझे बाबा तर गेले, निघून राहिला तो, पण आता तुला काय करायचं आहे बघ. गणेशजी म्हणते, आई तू याची चिंता नको करू काही, मी बरोबर करतो. जसंही लिंग नेत असताना एका घनदाट अरण्यातून एक नदी लागली. तेवढ्यामध्ये सायं संध्या, त्रिकाल संध्या करणारा रावण होता. संध्या होत होती आणि त्यामध्येच त्याला संध्येला जायचं होतं आणि तेवढ्यातच त्याला लघुशंका आली.
लघुशंका आल्यानंतर त्याला असं वाटलं, हे हाती असताना करू शकत नाही, कारण अपवित्र होऊन जाईल, म्हणून इथं कोणी माणूसही नाही दिसत. पण त्या एका पहाडावर गाई चारत असलेला एक गुराखी दिसला. कोण दिसला? गुराखी दिसला. जसंही गुराखी दिसला, याले मोठा आनंद झाला रावणाला. रावण म्हणतो, "ए गुराखी, इकडे ये, इकडे ये." आता तो गुराखी होता का? तो कोण होता? तो गणेश. जसं, अरे तू काही म्हण आता मला, गुराखी म्हण का कोणही म्हण, जसा गुराखीला आवाज आला तसा धावत आला. सांग बाबा, काय सेवा आहे? काही नाही म्हणे गुराखी दादा, एवढं लिंग पकडून ठेव म्हणे, आत्मलिंग शिवजीचं वजनदार होतं थोडंसं, आणि मी फक्त लघुशंका करतो म्हणे. तो म्हणे, मी 10 घेतो, मी नाही म्हणत नाही, पण कितीपर्यंत? मी वाट बघेल 5 मिनिटं, 10 मिनिटं, आणि त्यानंतर मग 10 म्हणेन मी, तू आला तर ठीक, नाहीतर मी खाली ठेवून देईन. तू आला तर ठीक, नाहीतर मी खाली ठेवून देईन, असं नाही का? म्हटल्याबरोबर आता रावण म्हणतो, काय 5 मिनिटं लागन, 2 मिनिटं लागन, लघुशंकेला काय टाइम लागतो? जो लघुशंका करत बसला रावण, 10 मिनिटं झाले, 20 मिनिटं झाले, अर्धा घंटा झाला, त्याने 1, 2, 3 लावलं चालू, 10 झाले, ठेवून दिलं. आणि मग ठेवून दिलं, आवाज दिले नाही, हे केलं, ठेवून दिल्याबरोबर ते तिथं स्थित झालं. आणि जसंही स्थित झालं, मग रावण आला, पाणी घेतलं, थोडी संध्या केली आणि मग ते लिंग उचलाले गेला, ते लिंगच उचले नाही. लय खूप खूप प्रयत्न केले, पण ते हललंही नाही. मग कारण शिवजीचं लक्षात आलं होतं का, शिवजीनं सांगितलं होतं, हे जिथं ठेवशील ते तिथंच राहील. तेव्हापासून ते बैद्यनाथ ज्योतिर्लिंगालाच आत्मलिंग म्हणतात. ते तिथं स्थित आहे. ते रावणाच्या मुळं तिथं ते आत्मलिंग आलेलं आहे. बोला हर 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 हर. अशा प्रकारे हे आपलं कथानक इथपर्यंत आलेलं आहे. तसंच एक कथा आलेली आहे, त्यामध्ये जोपर्यंत आता झाकी येत नाही तोपर्यंत शिवजीच्या झाक्या तुम्हाला नाही का, एक राम सेतू बनत होता. बघा, राम सेतू बनत होता, तर राम सेतू पूर्ण झाला बनल्यानंतर.